सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात काल सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे दाणादाण उडाली आहे. जोरदार पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अशात पाण्याच्या प्रवाहात ओढ्यावरचा पूलच वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. अरळी गावातील ओढ्यावरचा पूल पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला आहे. यामुळे गावाचा मुख्य संपर्क तुटला असून नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. ओढ्यावर पूल नसल्यानं शाळकरी विद्यार्थी, रुग्ण, गर्भवती महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बोरी नदीची पाणी पातळी वाढली आहे. बोरी उमरगा येथील मोठ्या पुलावरूनही पाणी वाहू लागलं आहे. तर मैंदर्गी अक्कलकोट मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. या भागातील अनेक नाले ओसंडून वाहत असून काही गावांचा संपर्क तुटल्याचंही समोर आलं आहे.